अणदूर येथील बैलजोडी स्पर्धा व रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. एकशे एकवीस रक्तदात्यांचे रक्तदान. बसवेश्वर जयंतीनिमित्त राबविला उपक्रम. अणदूर येथील महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिर व बैलजोडी स्पर्धेला अणदूरमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या पूर्वनियोजनाप्रमाणे सकाळी अणदूर येथील श्री निळकंठेश्वर मठामध्ये महात्मा बसवेश्वर महाराजांच्या प्रतिमेचे पूजन अणदूरचे सरपंच रामचंद्र आलुरे, तंटामुक्त समितीचे उपाध्यक्ष कल्याणी काका मुळे, उपसरपंच डॉक्टर नागनाथ कुंभार, युवा उद्योजक सोमनाथ शेटे, उमाकांत आलुरे, लक्ष्मण लंगडे, नितीन हगलगुंडे, उमेश गायकवाड, आप्पासाहेब शेटे व गुणवंत मुळे यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर ॲडव्होकेट दीपक आलुरे, धनराज मुळे यांनीही या रक्तदान शिबिरास सदिच्छा भेट दिली. या शिबिरामध्ये महिलांनीही सहभाग घेतला होता. यावेळी रक्तदात्यांचे रक्तगटही तपासण्यात आले. या रक्तदान शिबिरासाठी श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर बहुउद्देशीय समाजसेवी व सेवाभावी संस्था संचलित महात्मा बसवेश्वर ब्लड सेंटर सोलापूर यांनी या शिबिरासाठी पूर्ण वेळ थांबून रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवले. रक्तदान शिबिराच्या समारोपप्रसंगी रक्तपेढी प्रमुख सोमनाथ बिराजदार यांनी मानवतेची जाण ठेवून रक्तदानाच्या उदात्त कार्यात सहभागी झालेल्या मानवी जीवनातील सर्वश्रेष्ठ दानाने बहुमोल प्राणज्योती प्रज्वलित होत आहेत, याचं सर्व श्रेय रक्तदात्यांना जातं. त्यामुळे रक्तदाते हे रक्तपेढीचे शिरोभूषणच आहेत, याचा आमच्या रक्तपेढीला सार्थ अभिमान वाटतो, असे मनोगत त्यांनी व्यक्त केले. यावेळी अणदूरमधील एकशे एकवीस युवकांनी रक्तदान करून महात्मा बसवेश्वरांच्या स्मृतीस अभिवादन केले. त्याचबरोबर सायंकाळी गावातील बळीराज बळीराजांनी खिलार, देवणी व गावरान जातीच्या आपल्या बैलजोडींना सजवून गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या अण्णा चौकातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. याच बैलगोडी बैलजोडी स्पर्धेसाठी पंचवीस बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. तसेच खिलार जातीच्या आठ गायीसुद्धा यामध्ये सहभागी होत्या. यामध्ये सर्वोत्कृष्ट ठरलेल्या वेगवेगळ्या जातीच्या बैलजोड्यांमधून प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक काढण्यात आले. खिलार, देवणी व गावरान बैलजोडींचे प्रथम पारितोषिक पृथ्वीराज मुळे, धनराज मुळे व सिद्ध- सिद्धाराम धमुरे यांनी प्रत्येकी ए- तीन हजार शंभर रुपये, तर द्वितीय पारितोषिक तिप्पन्ना कबाडे, केदार आलुरे व काका रकबले यांनी प्रत्येकी एकवीसशे रुपये, तर तृतीय क्र पारितोषिक परमेश्वर मुळे, पप्पू गोवे व गुरुनाथ मिटकरे यांनी प्रत्येकी अकराशे रुपये याप्रमाणे पारितोषिके दिली. तर खिलार गाय गाय व गावरान गाय स्पर्धेसाठी संतोष मुळे, सदाशिव हगलगुंडे यांनी प्रथम पारितोषिक म्हणून प्रत्येकी रुपये एकवीसशे, तर उमाकांत आलुरे व अंबादास नरे यांनी द्वितीय पारितोषिक म्हणून प्रत्येकी अकराशे रुपये दिले. या बैलजोडी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक खिलार जोडीमध्ये सोमनाथ शे शेटे यांच्या बैलजोडीने मिळवला, तर द्वितीय क्रमांक पप्पू गोवे, तृतीय क्रमांक तिप्पन्ना कबाडे यांनी पटकाविला. तर देशी बैलजोडीमध्ये प्रथम क्रमांक दीपक मुळे, द्वितीय क्रमांक गुरुनाथ मिटकरे तृतीय, दिनेश कबाडे यांच्या बैलजोडीने मिळवला. देशी गाय स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक बसवेश्वर पाटील, द्वितीय क्रमांक इरप्पा लंगडे यांनी पारितोषिके मिळवली. बैलजोडी प्रदर्शनाच्या ठिकाणी उभी करण्यात आलेली बैलजोडी व गाय यांची पाहणी करणाऱ्या शेतकऱ्यांनी विजेत्या शेतकऱ्यांचे कौतुक करून अभिनंदन केले. बैलजोडी व गायींचे परीक्षण जळकोट येथील पशुवैद्यकीय अधिकारी रेड्डी, खुदावाडी येथील डॉक्टर मनोज कबाडे व डॉक्टर सौ ख्याडे यांनी काम पाहिले.